हॅलो फ्रेंड, जया मम्मा निघते आली.
तिचं असं म्हणायचं आहे तिला की जया मम्मा निघतीये. तर आज संडे आहे आणि आज ताई रिटर्न येणार आहेत. तर आता सकाळचे वाजले 8 वाजता ताई निघाल्या आहेत, म्हणजे आता जवळपास 11 साडेअकरा वाजलेत. तर आता ताई 3 वाजेपर्यंत इथे येतील, म्हणजे अंतर पण खूप आहे, 200-250 किलोमीटर आहे, त्यामुळे खूप वेळ लागतो इथे यायला, 8 ते 9 तास लागतात. आणि आज संडे असल्यामुळे भाऊजी सुद्धा घरीच आहे, तर भाऊजी ताईंना घ्यायला जाणार आहेत. ताई येताना बसनीच येणार आहे. तर चला मग आता आम्ही ताईची वाट बघतोय. आणि खूप बोर होत आहे आज, कारण की संडे म्हटल्यावर उत्कर्ष आणि सुटूचा खूप जास्त धिंगाणा असतो, पण आज खूप शांतता आहे. काल फ्रेंडचा मुलगा वगैरे आला होता, त्यामुळे गेला दिवस निघून, पण आज खूप शांत शांत वाटतंय. आता उत्कर्ष आल्यावर थोडी मस्ती चालू होईल, तर आम्हाला पण हा संडे एन्जॉय करता येईल.
हॅलो फ्रेंड,
ताई आणि भाऊजी आत्ताच आले आणि त्याचबरोबर उत्कर्ष सुद्धा आला. तुम्हाला वाटलं उत्कर्ष काय तिकडेच राहिला का, पण उत्कर्ष सुद्धा आलेला आहे. पण शांतता वाटते घरात थोडीशी, तो गुंगलेला आहे आज. आणि ताई फ्रेश झाल्या आणि ताईंना म्हटलं आम्हाला सगळ्यात अगोदर दाखवा तुम्ही काय काय आणलंय खायला. तर ताई दाखवा काय काय आणलंय तुम्ही.
खूप सारं आणलं खायला.
बापरे, वाव,
ती बालुशाही आणली.
पोरांना आणले खायला.
पोरांना आणली बालुशाही, वा वा वा, छान आहे.
बघितलं का, पोरांना आणली म्हणे खायला.
गोड आमच्या इथं गोड खूप आवडतं आणि जेवणानंतर आम्ही विचार करतो की काय काय गोड खायचं.
ते नंतर दाखवते त्याच्यात काय. त्यानंतर हे पॉकेट आणलं.
वा, चिवड्याचं पॉकेट आणलं, साबुदाणा, उपवासाचा चिवडा आहे.
हा,
वा वा, तिखा साबुदाणा चिवडा.
हे ताईने दिलं पॉकेट आणि माझ्या मम्मीने दिलं.
वा,
हे आहे चिवडा.
हे बघा चिवडा, हे चिवडा खूप छान लागतो माहिती का, महागुरु शेवचा, छान छान आहे.
हो, याच्यात काय असेल?
याच्यात अजून काय तुम्हीच सांगा, आम्हाला काय माहिती काय.
याच्यात आहे सिटून घेतलेली कैरी. अशा कैऱ्या आहे.
कैरी कोण दिल्या?
आणि ह्या भाऊ म्हणजे माझ्यापेक्षा मोठी ताई आहे, त्यांच्या गावाकडून तिने आणल्या होत्या, मग माझ्यासाठी दिल्या. ती म्हणली घेऊन जाय.
वाव, छान आहे ना.
हो,
सुडूला लहानपणी आंब्याचा रस इतका आवडायचा आणि कैरी सुद्धा खूप आवडते.
खूप छान आहे. ती म्हणली का खूप गोड कैऱ्या आहेत. आणि यामध्येच तिनं खोबरं दिलं, पण सगळं असं सांडलं, कारण की त्यांच्या इथं खूप मोठं नारळाचं झाड आहे.
छान आहे, छान आहे.
तर तिने मग माझ्यासाठी आणले. दोन्ही मिक्स याच्यामध्ये, कैरी पण आहे आणि खोबरं पण आहे.
खोबरं पण आहे. बालुशाही कोण दिली?
ही ताईचीतलीच आहे. हे ठेव.
हे घे ग.
आणि मेन ते माणसाचं गिफ्ट बाकी होतं. याच्यामध्ये काय असेल काय माहिती, पण भैयाच्या घरभरणीला हे रिटर्न गिफ्ट दिले होते, पण मानसी नव्हती आली.
काय गिफ्ट आहे काय माहिती?
तर यावेळेस वहिनी बोलला का मानसी ताईचं गिफ्ट बाकी आहे, तर त्यामुळे वहिनीने हे आत्ता दिलं, कारण की वहिनीला लक्षच नव्हतं राहिलं त्यावेळेस.
ए थांब. Thank you हा वहिनी, ब्लॉग बघत असाल तर.
वहिनी रोजच बघता आमचे ब्लॉग. मानसीला किती घाई, उघडून दाखव, उघडून दाखवायची घाई.
अरे गिफ्ट आहे गिफ्ट. वा,
पोरांच्या.
मानसी तुझा वेगळं आहे ना?
हा, असं वाटतंय थोडं कलर वेगळा आहे ना.
येस.
हे बघा किती छान आहे.
हळू लागेल
माझ्या साधक
अगं थांब ना मग.
समोर
शेणारे बडीशेप.
बडीशेप.
साखर, शेंगदाणे, बडीशोप आणि
काय
छान आहे ना, भारी ना गिफ्ट. कसं आहे नक्कीच सांगा.
वाटतं का तरी पानपुडा आहे असं वाटतच नाही.
हो बघा ना किती छान वाटतंय. आणि इथं चमक आहे त्याला, हे छान आहे ना.
प्रवास करून आल्यानंतर खूप बोर होतं आणि मला आज इतकं बोर झालं. मी सगळे 8ला बसमध्ये बसले होते, तर मला इथे यायला 2:30 वाजले आणि वाकडेवाडीहून आमच्या घरी यायला म्हणजे वारजेला यायला तिथून अजून 1 तास लागला.
हो, एक सव्वा तास लागतोच.
हो,
त्यांना आंब्याचा ज्यूस पिला.
आंब्याचा ज्यूस नाही तर ऊसाचा रस आहे.
ऊसाचा रस आहे.
काय
आंब्याचा.
आंब्याचा
मिसळ तर खूप छान झाली होती आणि सगळ्यांनी मस्तपैकी खाल्ली आणि त्यांनी ऊसाचा रस आणला होता, आता तो पितोय.
शॉर्ट्समध्ये तुम्ही पाहिलं असेल की ऊसाचा रस आणि उन्हाळ्यात पिण्याची मजा किती वेगळी असते ना.
ज्यूस म्हणजे लिक्विड पिण्यामध्ये जास्त हे असतं, कारण की कसं खूप तहान लागते ना त्यामुळे.
हा हो, ताक ताक, उसारस, चिंचेचं पन्ह, कैरीचं पन्ह, खूप मजा.
मी नाही पिणार. मी नाही पिणार माझा ज्यूस.
का बरं?
आंब्याच्या रसाची पण खूप जास्त मजा असते उन्हाळ्यामध्ये, त्याच्यामुळे उन्हाळ्यात पण एका गोष्टीने खूप ऊन लागतं, तेवढं एक आहे.
हो हो,
पण उन्हाळ्यात जास्त बाहेर निघायचं नाही उन्हाचं, कारण की ऊन पण खूप वाढतंय आता. आणि चला आम्ही आता टेस्ट करून बघतो की कसं आहे ते उसाचा रस.
मी नाही पिणार.
तू नको पिऊ का?
पी ना,
माझा नाही पिणार मी.
वा, एक नंबर आहे,
कारण की गार गार वाटतं.
खूप गार आहे, छान आहे. आणि असं जेवण झाल्यावर गार प्यायला तर खूप भारी वाटतं. ताई तुम्हाला करमतंय का नाही?
पहिल्या दिवशी जर माहेरून आलं कोणाला नाही करमत, करमत नाही, बोर होत असं म्हणजे नाही का, सवय लागलेली असते त्यामुळे नाही.
हां ते पण आहे. हो,
आजच्या दिवस होतो बोर, मग उद्यापासून आपलं जे रुटीन लागते ना, मग काय नाही.
उद्यापासून आपली रुटीन लागते ना, मग काही नाही वाटत. पण पहिल्या दिवशी करमत नाही असं वाटतं, अजून राहायला पाहिजे होतं.
खूप बोर होते मला आता सुद्धा असं वाटतंय, बापरे काल कुठे होते आज कुठे, म्हणजे नाही का इकडे आल्यानंतर.
हां,
आता शेवटी सासरचं घर म्हणजे ते तर आपलं हक्काचंच घर असतं, तो विषय नाहीये.
आणि दिवस पटकन चालला जातो,
पण तिकडे गेल्यानंतर नाही का थोडं वेगळं वातावरण फील होतं नाही का, असं निवांत असतं, काय टेन्शन नसतं.
रिलॅक्स असतं. नाही
इथं आल्यावर कसं म्हणजे संसाराचं ओझं, जसं का उठा उठा यांना टिफिन बनवून द्या, हे काम.
हो, धुणं असतात, भांडी असतात, फरशी असते, मुलांना खाऊ घाल. तिकडं तसं काहीच नसतं, तिकडं मस्त हातात ताट येतं, मस्त जेवण.
फोन असतो यांचा, यांचा फोन असता, नुसता अभ्यास आमचा, खेळणार नाही, टीव्ही नाही, काही नाही.
वा वा वा, पाहिलं का काय सांगते.
खेळणं नाही म्हणजे खेळणं नाही, टीव्ही नाही, अजून
अजून अजून काय नाही, नुसता अभ्यास असतो म्हणे, खेळणं नाही, टीव्ही नाही, काय नाही.
काही नाही अजून. जेवण नाही.
उपाशीच राहते सुटू.
झाला तर उसाचा रस पिला का आराम करायचा.
हो हो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
मला नाही प्यायचं.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.